नमस्कार. तुमचं जर मन विचलित असेल तर स्वामींचा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. कोणताही विचार मनामध्ये येणार नाही. चला तर मग व्हिडिओ महत्त्वाचा आहे, पूर्ण पाहून घ्या. मनाला शांत करण्यासाठी स्वामींची सेवा करणे हा प्रभावी मार्ग आहे. स्वामींचे गुरुचरित्र सारामृत वाचल्याने मनाला शांती मिळते आणि स्वामींवर विश्वास ठेवल्याने सर्व चिंता आणि दुःख नक्कीच आपले दूर होतात. स्वामी सेवेद्वारे मनाला शांत करण्याचे काही उपाय. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे हा मनाला शांत करण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. शक्य असल्यास एकशे आठ वेळा स्वामींचा जप करा. नंबर दोन, पूजा. स्वामींची नियमितपणे पूजा करावी. पिवळ्या रंगाची फुले, गोड नैवेद्य आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. यामुळे आपल्याला समाधान आणि शांती मिळते. स्वामी समर्थांचे चारित्र्य वाचल्याने त्यांच्या कार्याची आणि शिकवणुकीची माहिती मिळाल्यामुळे आपलं मन नक्कीच प्रसन्न होईल. गरजूंना मदत करा. मोठ्यांचा आदर करणे, लहान मुलांना समजून घेणे आणि सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे यातून मन शांत आणि स्थिर राहते असे मानले जाते. विश्वास. स्वामींवर दृढ विश्वास ठेवणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्या कृपेने सर्व दुःख आणि चिंता दूर होतील यावर विश्वास ठेवावा. नक्कीच याने तुम्हाला मनातून प्रसन्न वाटायला लागेल. दररोज एक निश्चित वेळ ठरवून स्वामींची सेवा करा. धावपळीच्या जीवनात सकाळी शक्य नसल्यास संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी स्वामींची सेवा करा. त्यामुळे मन प्रसन्न राहते. अतिविचार टाळा. अनावश्यक विचार करणे टाळा. मन शांत आणि एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला स्वीकारा. यामुळे मन शांत तर राहतेच राहते, पण आपलं मनही आनंदी राहतं. अगदी सोप्या गोष्टी आहेत, करून पहा. नक्कीच याने तुम्हाला छान वाटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.